हा महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळे आपल्याला सगळ्यांना तुतारी हातात घेतलेला माणूस या चिन्हावरच, चिन्हासमोरचं बटन दाबूनच भैयासाहेबांना मोठ्या संख्येने बहुमताने निवडून द्यायचं आहे. फलटणची काय परिस्थिती आहे आज मी आता जास्त बोलणार नाही, पण नगरपालिका क्षेत्रात काम करत असताना आज जो पाच वर्षाचा अनुभव आलाय, फलटण शहराच्या विकास कामात अडथळे निर्माण झालेले आहेत. फलटणची जी विकास कामं आहेत त्याच्यासाठी मिळणारा केंद्र सरकारचा जो निधी आहे तो मिळण्यात किंवा तो मिळवण्यात आज आपले विद्यमान खासदार यांना त्याची काहीच कल्पना नसावी का, हा माझा प्रश्न आहे. आणि त्याच्याचमुळे त्यांनी स्वतःला पाणीदार आणि जलनायक म्हणून घेऊ नये एवढंच मी या ठिकाणी सर्वांना सांगते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.